ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहर हद्दीमध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती 10 ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एक 30 वर्ष तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधनं उपस्थित केला जातोय. अस्लम बशीर सय्यद हा 31 वर्ष विवाहित तरुण राहुरी शहरामधील तनपुरेवाडी रोड, महाल टेकडी येथील रहिवासी असून तो सध्या राहुरी फॅक्टरी इथे राहत होता. तो विद्यापीठ येथील एका फळ विक्रेत्याकडे चालक म्हणून काम करत होता. अस्लम सय्यद हा 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 8:15च्या दरम्यान राहुरी फॅक्टरी येथून विद्यापीठकडे त्याच्या वाहनानं जात होता. त्यावेळी राहुरी शहर हद्दीमधील सूतगिरणी परिसरामध्ये असलेल्या साई शिवराम पेट्रोल पंपाच्या जवळ त्याच्या वाहनाला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. या धडकेमध्ये अस्लम सय्यद याच्या डोक्याला जबर मार लागून तो जागीच गतप्राण झालाय. रवींद्र देवगिरे यांनी त्याला रुग्णवाहिकेमधनं तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. वैद्यकीय अधिकारी प्रवीण क्षीरसागर यांनी त्याला तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय नवले यांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेहावरती शवविच्छेदन करण्यात आलं. तर या प्रसंगी पत्रकार अयुब पठाण, इस्माईल सय्यद, रफिक शेख, रियाज देशमुख, सलीम शेख, अमजद पठाण, दीपक रकटे, इम्रान खान आदींसह अनेक जण या ठिकाणी उपस्थित होते. अस्लम सय्यद यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अपघाती निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
नगर मनमाड राज्य महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. रस्त्याचे अत्यंत धीम्या गतीनं आणि निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. ठिकठिकाणी रस्त्याचं काम सुरू असल्यानं एकेरी वाहतूक देखील सुरू आहे. त्यामुळे सातत्यानं अपघातांच्या घटना घडत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.